Hey my beautiful weirdos.
जसं तुम्हाला माहितीच आहे की आत्ता सानिका आली होती आणि योगायोगाने तर रविवारच होता. चला म्हटले आईला आज सुट्टी द्यायची, म्हणजेच स्वयंपाक नको, झोपा आणि आराम. म्हणूनच ठरवलं चला सोमनकडे जाऊया, म्हणजेच नरसोबावाडीला. गाडी निघाली, पण फारसे शॉर्ट्स काही घेतले नाहीत, कारण आम्हा दोघींनाही मोशन सिकनेस. काचेतून बाहेर बघायचं आणि शांत बसायचं हेच बेस्ट. पोहोचलो आम्ही सोमनकडे. तिथे गाडी पार्क केली आणि सरळ तिथे आत गेलो. आत जाताना खूप गर्दी दिसली. मग म्हटले पहिलं जेवूया आणि मग दर्शनाला जाऊ. जसे आत जाऊन बसलो तसंच त्यांनी वाढायला सुरुवात केली. ती थाळी बघून आम्हा दोघींनी क्षणभर वाटलं, हे खरंच आहे का? ती गंध, ती चव, ती सगळी आठवण, प्रॉपर ब्राह्मण जेवण. जेवल्यानंतर ताक आणि गोडाचं आमरस. खरंच पोटभर जेवण म्हणजे समाधान. तेव्हा ताटात आलं खरं सोनं. वरण भात, साजूक तुपाची चव, भाज्या, कोशिंबीर, लोण. जेवण झाल्यानंतर त्यांनी आम्हाला पान पण दिलं. मग काय, फुल फील. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि मग निघालो नरसोबाच्या दर्शनासाठी. रस्त्यात एक गोड पेरूवाला गाडी दिसलं. आईला पेरू दिसले की नाही म्हणणं अशक्य. घेतलेच आणि पुढे सरकलो. मंदिराजवळ पोचलो. गर्दी खूप होती, पण सगळीकडे भक्तीचे वाईब्स होते. आत गेल्यानंतर क्षणभर स्तब्ध झालो आम्ही. शांती, देवाचं तेज आणि त्या जागेचं पुण्य. थोडं पुढे गेल्यानंतर हनुमान मंदिर दिसलं. तिथे पाया पडलो आणि माहिती मिळालं हे मंदिर एकोणीसशे छत्तीसमध्ये स्थापन झालं. इतकं जुनं पण अजूनही ताजं वाटतं. नदी नदीकिनारी बसून आम्ही नदीचा जरा एन्जॉय पण घेतला. बाहेर जाताना सानिकाचं लक्ष पेढे आणि आंबा बर्फीकडे गेलं. घेऊ का विचारली. मग काय, आम्ही ते घेतले. बाहेर येताना कुत्रं पण दिसलं आणि एक मांजर पण दिसलं. मग काय, तेही कॅमेऱ्यात बंद केलं. शेवटी मग गाडीकडे आलो. घरी पोचलो आणि सेकंदाचाही विचार न करता आम्ही झोपून गेलो. असा झाला आमचा नरसोबावाडीतला सुंदर दिवस. सच्ची भक्ती, खमंग जेवण आणि मस्त company. So guys, like, share and subscribe.